नमस्कार मित्रांनो, सर्वांचे Learn with Bhavesh या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आज आपण पर्यावरण निबंध बघणार आहोत. चला तर सुरू करूया. पर्यावरण हा आपल्या जीवनाचा अविभाज्य घटक आहे. हवा, पाणी, जमीन, वनस्पती आणि प्राणी यासारख्या घटकांचा समावेश पर्यावरणात होतो. आपल्या निरोगी जगण्यासाठी हे घटक अत्यंत महत्त्वाचे आहेत. परंतु मानवी क्रियाकलापांमुळे पर्यावरणाला गंभीर धोका निर्माण झाला आहे. माणूस हा पर्यावरणाचा एक अविभाज्य भाग आहे आणि पर्यावरणाचे रक्षण करणे ही त्याची जबाबदारी आहे. पर्यावरण आपल्याला अनेक प्रकारे मदत करते. हवा श्वास घेण्यासाठी आवश्यक आहे, पाणी पिण्यासाठी आणि शेतीसाठी आवश्यक आहे, जमीन शेतीसाठी आणि निवाऱ्यासाठी आवश्यक आहे, वनस्पती आणि प्राणी आपल्याला अन्न आणि औषधे पुरवतात. पर्यावरणाचे संतुलन राखणे हे मानवी जीवनासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. मानवी क्रियाकलापांमुळे पर्यावरण प्रदूषित होत आहे. वाहनांमुळे आणि कारखान्यांमुळे हवा प्रदूषित होते. औद्योगिक कचरा आणि सांडपाणी प्रदूषित करते. रासायनिक खते आणि कीटकनाशके जमिनीला प्रदूषित करतात. पर्यावरण प्रदूषणाचे अनेक गंभीर परिणाम आहेत. हवा प्रदूषणामुळे श्वसनाचे आजार वाढत आहेत. पाणी प्रदूषणामुळे अनेक रोग होत आहेत. जमिनी प्रदूषणामुळे शेतीचे उत्पादन कमी होत आहे. पर्यावरणाचे रक्षण करणे हे आपले कर्तव्य आहे. आपण अनेक मार्गांनी पर्यावरणाचे रक्षण करू शकतो, जसे की वृक्ष लागवड करणे, सार्वजनिक वाहतूक आणि सायकलचा वापर करणे, ऊर्जा आणि पाण्याची बचत करणे, प्लास्टिकचा वापर टाळणे, कचऱ्याची योग्यरित्या विल्हेवाट लावणे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांशी शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.